पण आम्ही निघत नव्हतो, पण मरून जाताना म्हणजे तुम्ही म्हणून दुसरी माणसं येऊन आम्हाला इकडे घेऊन आली.
2 तोळे सोनं गेलं माझं, 50,000 गेलं घरातून. काढायचं आलं नाही, लेकरं घेऊन आम्ही तसंच पळालो बाहेर.
धाराशिव जिल्ह्यातील एका गावामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. नेमकी संपूर्ण पूरग्रस्त परिस्थिती आल्यानंतर, पूर आल्यानंतर शेतीचं नेमकं काय झालं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
शेतीचं काय राहिलं नाही, पीक तर गेलंच गेलं, पण माती सुद्धा वाहून गेली आणि घर तर पत्र बित्र उपटून सगळं गेलं.
गुरं
गुरं तर काय गावलीच नाही, तर काय करू आता, आम्हीच बनेल कपड्यावर पळून आलो.
कपड्यावर
हा, एवढ्या 4 दिवस झाले एवढं टायवेल आणि बनेल नसतं मग.
टॉवेल आणि बनेल.
हा, दुसरं काय राहिलं नाही तर कुठलं घेता आणि कोणाला मागता येतं?
आणि किती वर्षांपासून शेती करता?
आज शेती आता पहिल्यापासून करतो, 60-65 वर्ष वय आहे की माझं.
ही पहिल्यांदा अशी परिस्थिती.
पहिल्यांदा काय करायचं, इलाजच नाही ना. काय
आजी, किती वर्ष झाली आपण शेती म्हणजे करत आहात संपूर्ण कुटुंब?
लई दिवस झाला तर सगळं शेतीत 35, 30, 40.
अशी परिस्थिती कधी पाहिली होती?
ती कधी असली ना, पहिलीच वेळ असली. लई झालं नुकसान म्हणजे फक्त जमीन खरडून गेले राहिली बघा माझी, काही राहिलं नाही, जनावर नाही, माल नाही, काहीच नाही.
काय काय नेमकं नुकसान काय काय झालं?
पिकं पण रानातली गेली सगळी, काहीच नाही, पीक पण गेलं सगळं.
पीक पण गेलं.
एवढी अंगावरची साडी फाटकी आहे बघा, दुसरं काही नाही. सकाळी 4 दिवस झाले बघा, आज साडी हीच आहे अंगावर.
किती दिवस झाली साडी बदल? बाकी काही उरलंच नाहीये का घरामध्ये?
नाही बा, एवढंच आहे.
मुलगा तिकडे
आता बाकी काही घरात उरलंय का?
नाही म्हणतो तर काय राहिलंच नाही, घर राहायला सुद्धा राहिलं नाही, काय झोपायला सुद्धा. हा,
किती वर्ष, किती म्हणजे आता संपूर्ण आता किती म्हणजे असं जर म्हणजे रकमेनुसार जर आपण पाहायला गेलं तसं किती नुकसान झालं असेल?
लय मग सांगता यायचं नाही, सारं खतन बितन माल सुद्धा होता सुद्धा सगळं गेलं, घरात काय म्हण नसतं.
हाय थोडं अंतर हाय ते की मुलं आहेत, नातरुंड आहे, एक नात आहे,
हा,
आणि संपूर्ण कुटुंब असं
संपूर्ण कुटुंब, एक मुलगा आहे मला, पुन्हा सून आहे, मालकीन आहे, 2 मुलं आहेत तिकडे शाळेला आहे तिकडे.
किती वर्षांपासून म्हणजे अशी परिस्थिती कधी आली होती का एवढ्या?
काय आधी नव्हती आधी, ही पहिलीच वेळ आहे, एवढं आलं नव्हतं कधी,
पहिलीच आहे एक.
म्हणजे उन्हाळ्यात पाणी नाही आणि
ते नव्हतं. आता पावसाळ्यात आहे, वाहून चालवलं, काय राहिले आता.
ही तुमची
हे सोनबाई आमची, ते नात आहे, नातरुंड एक तिथं बाहेर गेलंय खेळायला.
सून आहे
ती शिकते का शाळेमध्ये?
हा शिकते, पण काय नाही राहिलं त्यांचं शाळेचे काय आता दप्तर नाही, काय नाही.
काहीच नाही, दप्तर
4 दिवस सगळं घरात वाहून गेलं,
दप्तर वगैरे पण नाही राहिलं.
पत्रच राहिलं नाही सगळं.
आपल्यासोबत एक संपूर्ण कुटुंब आहे, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय
खाली लावलं.
मुलगा ही
ताई, कितवीत आहेस?
आठवीत.
पुस्तकं कुठे आहेत आता?
वाहून गेली.
पत्र्या पाणी घर पुस्तकं भिजली सगळी.
आणि मग आता शाळे वगैरे?
4 दिवस झालं ते घराकडे नाही म्हणून सांग की.
ती बोलते ना, ती बोलते.
काय?
किती दिवस झाले आता शाळेत गेले नाही?
सर, आठवडा झाला आम्ही दसरा काढायला राहिलो, पण सगळं पाणी आलं तेव्हा आमची शाळाच राहिली.
शाळाच नाही आता. काय नेमकं काय सांगाल, अशी पहिल्यांदा परिस्थिती पाहायला मिळते या जिल्ह्यामध्ये, या भागामध्ये?
परिस्थिती लय बेकार आहे आता आमची. आम्हाला राहायला घर नाही. रान आमचं सगळं वाहून गेलंय, रानात सगळं नदीत वाहून गेलेलं आहे. घरावर पत्र नाहीत आमच्या. आता घरी जाऊन आम्हाला काय खायचं, कुठं खायचं ते सुद्धा आम्हाला असं बसायची सुद्धा नाही जागा.
आज आम्हाला घर बी नाही, काहीच नाही आमच्या. नुसतं असल्या रानात बसावं लागेल आम्हाला, पाण्यात असल्या रानात बसावं
काय म्हणता,
असल्या रानात बसावं लागेल आम्हाला.
लागेल, असंच खुल्लं बसावं लागेल रानात काळ्या.
किती दिवस तरी असं बसणार?
आता दे जेव्हा सरकार देणार तवा काय करायचं आम्ही, कुठलं आणायचं आता,
पुढे
शासनाला
कुठलं आणायचं आम्ही, जेव्हा शेसन देईन तेव्हा.
काय मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्री आता स्वतः तुमच्या भेटीला येत आहेत इकडे, त्यांच्याकडे काय मागणी कराल? काय घर हवंय, पण ते पण हितेच हवंय, हितेच हवंय की दुसरीकडे?
आम्हाला घराचीच मागणी, हा घरून खायला आता दुसरीकडे दिलं तर दुसरीकडे, इथं दिलं इथं, पण इथं धोकाच आहे की असा.
इथं आम्ही संगमात राहतोय, दोन्हीकडनं दोन नद्या येत्या.
हा लई आमचं धोक्याचं घर आहे.
हे म्हणजे संगमाच्या जवळ आहे का?
नाही खाली घरापाशी आमचं
उल्पा नदीचा, सीना नदीचा संगम आहे आमच्या घरापाशी.
त्या दोन्ही असं चिटकून आहे ते.
आम्हाला पूर येतो.
थांबा, काय म्हणतात?
आम्हाला दोन्ही नद्या समगावर, पण आम्हाला तिथं राहायला धोकाच आहे. आणि आता तर काहीच नाही राहायला, काय सुद्धा एवढी अंगावरची साडी बघा, काहीच नाही,
आता काय उरलंच नाही, म्हणजे घरच घरच उरलं नाही.
खालतून गेलं तर
खांदून गेली जागा त्याच्या खालची. आणि आम्ही शेवट सगळ्याच्या शेवट, आणि तिथनं वरी सगळी आमच्या चिटकून चिटकून करायला घर
खाली आमचं घर एकदम
आम्ही नदीकडे आहे.
घरी म्हणजे घरामध्ये काही तुम्ही तुमची संपूर्ण जे काही कमवती तुम्ही मालमत्ता ठेवली
शेवट आहे.
सगळं
असेल ते पण गेलं.
2 तोळे सोनं गेलं माझं, 50,000 गेलं घरातून, वाहून गेलं सगळं.
2 तोळे सोनं आणि 50,000 वाहून गेले.
काय
काढायचं आलं नाही, लेकरं घेऊन आम्ही तसंच पळालो बाहेर.
गावापासून पण वस्त्या साऱ्या पाण्यातच येते आमच्या, या करंजापासून तिथनं सगळ्या
गाव म्हणजे संपूर्ण.
गावाच्या खाली लांब राहते
लय राहतो आम्ही खाली.
चप्पल घालायला सुद्धा आम्हाला
गावापासून.
चप्पल पण राहिली नाही, नका राहिली पण नाही,
एक महत्वाची गोष्ट जर पाहिली तर ते बाबा आपल्याला म्हणत होते 4 दिवस झाले ते टॉवेल आणि एका बन्यांवरती आहेत, परंतु आपण म्हणजे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, ताईंच्या पायामध्ये आपल्याला चप्पल पण पाहायला मिळत नाहीये. गेले म्हणजे 3 ते 4 दिवस झाले ही परिस्थिती धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि 3 दिवसानंतर करंजा गाव आहे ना, धाराशिवच्या करंजा गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी कुटुंब आपल्यासोबत संवाद साधत होतं आणि अशामध्येच आता कुठेतरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या भेटीला येतात, त्याचमुळे कुठेतरी एक मदतीची आस आपल्याला वाटते का भेट मिळेल तुम्हाला?
दिली तरच भेटाय
दिली तर मिळून कुठं तरी
पण देतील तुम्हाला अशी आशा आहे?
है ना.
द्यावाच लागेल आम्हाला, अशी आशा आहे आमची, दुसरं काय नाही.
द्यावंच लागलं आम्हाला, राहायलाच नाही ना आता.
काय म्हणताय,
शेतात बी आमच्या काही नाही, आमची राहण्याची सोय नाही आता.
आता लेकरं घेऊन आम्ही कुठं राहावं
लेकरं घेऊन कुठं राहायचं आम्ही?
किती आहेत अशी लेक?
रस्त्यावर होतो आम्ही, यांनी आणलं आम्हाला इथं.
रस्त्यावरतीच होता,
हा, रस्त्यावर होतो आम्ही,
आणि यांनी आणलं आम्हाला.
तुमच्या डोळ्यासमोर घर वाहून गेलं का?
हा
डोळ्यासमोर गेलं आमच्या वाहून.
आम्हाला ढकलून काढल्या लोकांनी दुसऱ्या निघा म्हणून आम्ही निघत नव्हतो, पण मरून जाताना म्हणजे तुम्ही म्हणून दुसरी माणसं येऊन आम्हाला इकडे घेऊन आली.
आम्हाला.
माझं नाव अशोक उत्तरेश्वर करळे आहे, करंजा गाव, तालुका परांडा.
तुमची पण शेती आहे?
हा, आम्ही एक कुटुंब आहे ना माझं.
म्हणजे तुमचं एकच कुटुंब आहे.
हा, हे माझी मंडळ आहे.
किती एकर अशी शेती आहे हो तुमची?
2 एकर आहे, ती बी गाळासहित गेले वाहून. मका पेरली ती मका गेली. आम्हाला एक कणीस खायला सुद्धा राहिलं नाही आणि जनावराला चारा पण नाही.
मका होता का?
हा, मका होती माझी शेतात. 2 एकर मका होती, 1 एकर ऊस होता, काहीच राहिलं नाही.
या इकडे.
आता एक गलास काय एक पत्र नाही, जा येत नाही. गाळ काय मी करू, काय खायचो मी? माझ्या पायानं मला चालता येत नाही, आकडत नाही, जेवायला बसा येत नाही, मला संडासला बसा येत नाही. तरी माझी विनंती आहे, काय ना काय का होणार पण मला द्यावा, वर्षभरासाठी तर पुरा एवढं द्यावा
म्हणजे वर्षभरात तुम्ही स्वतः तुमची परिस्थिती वेळ म्हणजे तुम्ही ह्याच्या चांगली करू शकाल, फक्त वर्षभराची मदत सरकारच्या माध्यमातून मिळावी आणि घर मिळावं,
काय. हो हो.
गारा एवढे तरी पुढचे पुढे नका का नसाना पण
म्हणजे डोक्यावर छत मिळावं आणि वर्षभराची मदत मिळावी. म्हणजे त्या हिशोबाने म्हणजे खरंच म्हटलं शेतकरी राजा आपण म्हणतो, खरंच हा शेतकरी राजा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण की सगळं गेलंच आहे.
आम्हाला मदत.
म्हणजे डोळ्यासमोर स्वतःचं घर गेलंय, त्याच्यानंतर शेती उरली नाही. जी गुरंढोरं होती ज्यांच्या माध्यमातून शेतीत काम करायचे संपूर्ण कुटुंब, ती गुरंढोरं पण राहिली नाही. ताई म्हणाले जसं 5 तोळं सोनं गेलं, 50,000 रुपये गेले, परंतु अजूनही एकच आस आहे की थोडीशी मदत मिळावी, फक्त वर्षभराची मदत आणि फक्त एक घर म्हणजे राहायला छत हवं आणि वर्षभराची मदत मागतायत ते, बाकीचं आम्ही आमचं आयुष्याचं पुढे बघून घेऊ.